अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक 3750.
अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, हे यामध्ये मल्टीमिक्स सिरियल्स अँड प्रोटीनचे जे काही पाकिट आहे याच्यामध्ये जे काही सापडलंय, उंदीर सापडल्याचं प्रथम दर्शनी दिसून आलं. अध्यक्ष महोदय, प्रश्न असा आहे की याचे नमुने पाठवून आपण दोन ठिकाणी पाठवले, दोन्ही ठिकाणी नाकारलं, म्हणजे ह्यामध्ये नेमकं आहे काय, कशाच्या भरोश्यावर शोधणार, कोण शोधणार, मग यासाठी काय पर्याय व्यवस्था आपल्याकडे? म्हणजे तुम्ही पहिला नमुना पाठवला, त्यांनी ते नाही म्हटलं, दुसरीकडे पाठवलं, त्यांनी नाही म्हटलं. आता मला एक प्रश्न असा येतो की हे नमुने त्यामध्ये बंद पाकिटमध्ये, आणि उत्तर जरा तुम्हाला सुधारलं पाहिजे होतं, कारण त्या पुरवठादारांचं म्हणणं असं आहे या ठिकाणी की जर ते ऑटोमॅटिक फुली ऑटोमॅटिक ते जे काही त्याचं पॉकेट बंद करणारं मशीन आहे त्यामध्ये पोहोचेपर्यंत 15-20 दिवसाचा कालावधी लागतो आणि ते ड्राय असायला पाहिजे जे अवशेष असले. खरं म्हणजे ते ड्रायच होते. ते उत्तरामध्ये जे काही सांगितलं ना की ते त्याच्यामध्ये अवशेष ओल्या स्वरूपात होते, अत्यंत चुकीचं आहे. आम्ही पण माहिती घेतली, जे भयानक आहे, कारण शेवट 3 ते 6 वर्ष मुलांसाठी आपण हे सगळं देतो, ते प्रोटीन आहे, आणि अशा वेळेस जर अशा प्रकारचे अवशेष सापडले तर त्या आरोग्याशी खेळणं आहे लहान मुलांच्या. त्यामुळे याच्यावर नेमका दोषी कोण आहे हे आपण शोधलंच पाहिजे. त्यामध्ये मला पुन्हा प्रश्नातून उत्तरातून आपल्याला अपेक्षित आहे की हे सगळे सापडलेत नमुने करा, यामध्ये काही स्थानिक त्या अंगणवाडी सेविकेनी वाटप करणाऱ्या माणसाने या पाकिटमध्ये घातलं काय आणि परत सील केलं काय, ते सीलबंद पाकिटात होते, हे तेवढंच खरं आहे आणि त्याची संपूर्ण माहिती आहे. म्हणून माझा प्रश्न स्पेसिफिक आपल्याला एवढंच आहे की पोषण आहारात पाकिटात सापडलेल्या जे काही उंदरांचे अवशेष आहेत ते पॅकेट आपण ज्या प्रयोगशाळेत पाठवले त्यासाठी आपण आपल्या विभागाच्या कडून मला उत्तर अपेक्षित आहे की तुम्ही हे नमुने तपासण्यासाठी कुठली यंत्रणा काय आहे आणि ते कोणाकडून पुन्हा तपासून घेणार आहात. दोन्ही यंत्रणेनी त्याला नकार दिला आहे, हा पहिला प्रश्न. आणि दुसरा प्रश्न असा आहे की हे पुरवठा करणारे जे काही असतील ते दोषी आहेत, ते कोणीतरी दोषी असावेत की कर्मचारी दोषी आहेत, जो कोणी दोषी आहे आपण शोधला काय आणि शोधला असेल त्याच्यावर काय कारवाई करणार?
अध्यक्ष महोदय, साधारणपणे जी मेटल मशिनरी आहे हिची क्लिनिंग होऊन, ग्राइंडिंग होऊन, मिक्सिंग होऊन जवळपास 169 डिग्री टेम्परेचरवर याची हिटिंग केली जाते, एक्स्ट्रॅक्शन आणि मग पॅकिंग केलं जात असतं. त्यामुळे अशा पद्धतीचं त्याच्यामध्ये आढळणं हे साधारणपणे थोडं अवघड असतं.
मंत्री महोदया, हा जो विषय आहे हा शेवटी लहान मुलांच्या आरोग्याशी संबंधित आहे, त्यांना देणाऱ्या आहाराशी संबंधित आहे. वारंवार प्रत्येक वर्षी कुठे ना कुठे अशी घटना आपल्याला आढळून येते. आपण जेव्हा असे कॉन्ट्रॅक्ट देतो फूड सप्लाईजचे, त्यावेळेला आपण ब्रँडेड एखाद्या कंपनीला न देता हे साधारण कुठच्या तरी कंट्रॅक्टरला देतो, त्याच्यावरती कुठचाही निर्बंध नसतो, त्याला त्याच्या रेप्युटेशन बद्दल कुठची फिकर नसते. आपण जर एखाद्या ब्रँडेड कंपनीला हे दिलं तर किमान त्याला त्याच्या ब्रँड व्हॅल्यूची किंमत असते, तो काळजी घेतो. तर शासन या संदर्भात विचार का नाही करत की आपण कॉन्ट्रॅक्ट देतानाच एखाद्या रिस्पॉन्सिबल एंटिटीला द्यायला पाहिजेत? या विषय शासनाने गंभीरपणे घ्यायला पाहिजे.
हे खरं आहे की त्या पाकिटामध्ये अवशेष होते. तो उंदीर आपण उंदीर घुस काय ते असेल, तो आपण घुसला होता स्वतःहून की मी आता इच्छेनं पाकिटमध्ये जातो असं म्हटलं होतं काय उंदरांनी घुशीनी? हे जे सांगलं जातं याचं उत्तर जे आहे म्हणजे तुम्ही विचार करा. आणि दोन ठिकाणी लॅबमध्ये नमुने पाठवल्यावर ते चक्क नकार देतात. या दोन्ही लॅब कुणाच्या? महाराष्ट्र शासनाच्या. अशी कशी हिंमत होते त्यांची? म्हणजे ह्याच्यात काय समजायचं? दोन्ही लॅबनी नकार देणं याच्या मागचा उद्देश काय? मग ते लॅब कार्यवाही पात्र आहेत का? सरकार त्यांच्यावर कारवाई करेल का? कारण शासनाच्या लॅब आहे. असे नमुने न तपासता आम्ही स्वीकारू शकत नाही, आम्हाला मान्य नाही, आम्ही करू शकत नाही वगैरे कसं म्हणू शकतात? आणि तुमच्याकडे काही पर्याय तर नाहीच आहेत ना. या दोन लॅब, मुंबईची आणि पुण्याची लॅब सोडली तर तिसरा पर्याय नाही. म्हणून माननीय अध्यक्ष महोदय, आपण जे म्हणालात की अत्यंत गंभीर असा विषय आहे, आरोग्याशी संबंधित आहे, लहान बालकांच्या आरोग्याशी संबंधित विषय आहे. यावर जे औषध सापडले खरं आहे तुम्हाला सांगतो, आणि त्याचे फोटो पण आहे त्या पॉकेटमध्ये पाठवून ते फोटो व्हायरल पण झाले, ते उंदरासारख्या प्राण्यांचेच फोटो आहेत. म्हणून मला आता मी काय उत्तर आपल्याकडून अपेक्षित आहे म्हणजे असं विचाराल तुम्ही, मला एकच उत्तर अपेक्षित आहे की ह्या लॅबमध्ये न तपासणाऱ्या लॅबवर कारवाई करणार का? पहिला प्रश्न. त्यांनी का नकार दिला याचं उत्तर आम्हाला पाहिजे. दुसरा प्रश्न असा की हे जे आपण इतर पाकिट खाण्यायोग्य आहेत, पण हे जे पाकिट आहे ज्या पॉकेटमध्ये हे औषध सापडलेत त्या पॉकेटमधला जोपर्यंत रिपोर्ट येत नाही तोपर्यंत खाण्यास योग्य आहे की नाही हे कळणार नाही, म्हणून याची तपासणी आपण करणार का? तिसरा महत्वाचा प्रश्न की याला जबाबदार कोणाला धरणार? पुरवठादाराला धरणार, अंगणवाडी सेविकेला धरणार, वाटप करणाऱ्या, की गावातल्या सरपंचाला वगैरे कोणाला बळी देणार? कोणावर जबाबदारी फिक्स करणार असा प्रकार होत असेल तर हा गंभीर विषय आहे. त्यामुळे स्पेसिफिक मला उत्तर असं आहे की तुम्ही जबाबदारी कोणावर निश्चित केली काय? कारण प्रश्न टाकून आता 1.25 महिना होतो, आतापर्यंत व्हायला पाहिजे, ते उत्तर अपेक्षित असतं आम्हाला, एक महिन्याच्या पूर्वी आम्ही टाकतो. त्यामुळे तुम्ही कारवाई कोणावर फिक्स केली का, की किती दिवसात करणार आहात, हा मला याचं उत्तर आम्हाला अपेक्षित.